मित्रांनो ऐका ना, माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकतात हे चूर्णाचे कंदमुळे बघा, कोंब आलेला आहे. आता पाऊस पण पडून गेला आहे, जमीन पण ओली झालेली आहे आणि आता आपण याला पुरणार आहोत. आणि अशा प्रकारे इकडे या, अशा प्रकारे चूर्णाचा पाला येतो. या पाल्याची सुद्धा भाजी करतात आणि या चूर्णाची सुद्धा भाजी करतात. हा बघा, अशा प्रकारे आतमध्ये असं असं कंदमूळ असतं आणि याला कोंब येतो अशा प्रकारे. आणि मग याची भाजी केली जाते आणि याच्या कोवळ्या कोवळ्याच्या पाल्याची सुद्धा डाळ टाकून भाजी केली जाते. चला आता आपण पुरूया त्या कंदमुळाला. मित्रांनो आता आपण याला पुरूया. जमीन ओली आहे चांगली, मग लगेच खणणार. मित्रांनो खड्डा काढून झालेला आहे, आता आपण याला पुरूया जमिनीमध्ये. हा बघा कोंब आलेला आहे अशा प्रकारे आणि 15 दिवसांनी ना याचे झाड येईल आणि नंतर कोवळ्या कोवळ्या पाल्याचा ना भाजी केली जाते. मित्रांनो या ठिकाणी आपण चूरण पुरलेलं आहे आणि 8-10 दिवसांनी याच्या झाडामध्ये रूपांतर होईल, बघू शकतात. आणि तुम्हाला जर चूर्णाबद्दल काही माहिती असेल तर कमेंट्समध्ये सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.